नमस्कार मित्रांनो, मी PRAKASH BURATE, PRAKASH BURATE VLOG या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आजची ही व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी आहे आणि खूप महत्त्वाची आहे, तुम्ही नक्की बघा, इग्नोर करू नका. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला घेऊन जातो एका अशा साहित्य भंडारामध्ये. sahitya Nagari पुणे आयोजित मराठी आणि इंग्रजी पुस्तकांचं भव्य असं दालन आहे, प्रदर्शन, ग्रंथ प्रदर्शन आहे. आणि हे प्रदर्शन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये लावलं जातं. तर मित्रांनो, या ग्रंथ प्रदर्शनाला तुम्ही कुठूनही व्हिडिओ पाहत असाल, कुठल्याही जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत असाल, आपल्या जिल्ह्यामध्ये हे कुठे प्रदर्शन असेल तर नक्कीच या प्रदर्शनाला भेट द्या आणि तुमच्या आवडीची पुस्तके खरेदी करा. कथा, कादंबऱ्या, कविता, नोटेशन, शेतीविषयक मार्गदर्शन करणारी पुस्तकं, पुन्हा आणखी जुन्या ग्रंथ तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच सर्व लेखकांची, जसे व पु काळे, पु ल देशपांडे, प्र के अत्रे, विश्वास पाटील यांच्यासुद्धा कादंबऱ्या तुम्हाला पाहायला मिळतील. धार्मिक पुस्तकं आहेत, छावा, मृत्युंजय, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता अशी अनेक प्रकारची पुस्तकं या ग्रंथ दालनामध्ये ॲवेलेबल असतील की तुम्हाला कन्फ्यूज व्हाल तुम्ही. आणि मित्रांनो, तुम्हाला हे ग्रंथ प्रदर्शन हे पाहायला जाण्यासाठी कोणतेही तिकीट नाही, विनामूल्य तुम्ही प्रवेश करू शकता, जाऊ शकता, तुम्ही पाहू शकता. तिथे तुमच्या आवडीचं पुस्तक तुम्ही चॉईस करू शकता. इथे तुम्हाला कोणताही एंट्री पास द्यावा लागत नाही किंवा कोणतीही परमिशन लागत नाही. तुम्हाला जे पुस्तक आवडेल ते तुम्ही सवलतीच्या दरात खरेदी करू शकता. आणि हे पुण्यातील सुप्रसिद्ध अशी sahitya Nagari ग्रंथ प्रदर्शन संस्था आहे. या संस्थेचे प्रोपायटर आहेत श्री नवनाथ भाबड. मूळचे हे अहमदनगर जिल्ह्यातील आहेत, पण यांनी आपल्या कष्टाच्या जोरावरती हे दालन उभं केलं आहे आणि लोकसेवेसाठी हे काम करतात. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प- प्रदर्शन भरवलं जातात. यांचा खूप मोलाचा वाटा आहे आणि प्रत्येकाला पुस्तकाच्या रूपाने आपल्याला ज्ञान पोचवण्याचं हे काम करतात. तर मित्रांनो, sahitya Nagari या ग्रंथ प्रदर्शनाला नक्की भेट द्या. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.